himachal भारताच्या उत्तरेकडील एक असे राज्य जिथे निसर्गाने आपल्या अनेक रंगांची उधळण अगदी मुक्तपणे केलेली आहे. प्रत्येकाचे एक स्वप्न असते ते हिमालयाला जवळून पाहण्याचे आणि अनुभवण्याचे. आम्हीसुद्धा या स्वप्नांना उराशी बाळगून होतो, पण योग आला तो 2025 साली. हिमालयात मुक्तहस्तपणे निसर्गाने केलेली उधळण, तेथील संस्कृती, तेथील अनोखे मठ अगदी जवळून पाहण्याचा आणि अनुभवण्याचा आमचा हा माहितीपूर्ण अनुभव मी खास आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चला तर मग माझ्यासोबत हिमालयातील एक खास अशा स्पिती व्हॅलीच्या भटकंतीला.
La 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 la. Ek unaad divas, ek unaad divas.
जय शिवराय. आमच्या spiti valley भटकंतीला चंदीगडपासून सुरुवात झाली आणि पहिल्या दिवशी आम्ही चंदीगडची भटकंती करून दुसऱ्या दिवशी naarkanda येथे पोचलो. काल संध्याकाळी या शहरात फेरफटका मारला आणि आज आम्हाला आता निघायचे होते ते पुढील प्रवासाला. आजचा आमचा प्रवास होता तो naarkanda ते sangla valleyसाठी. या प्रवासात नारकंडामधील प्रसिद्ध हतू शिखराला भेट देऊन तेथील हतुमाता मंदिर पाहून आमच्या आजच्या प्रवासाला सुरुवात होणार होती. आता आमचा प्रवास सुरू झाला तो नारकंडामधील सर्वात उंच शिखर असलेल्या हतू शिखराकडे. अत्यंत छोट्या रस्त्याने आमचा हा प्रवास हतू शिखराकडे सुरू झाला. नारकंडापासून 7 किलोमीटरची चढाई करून आम्ही हतू शिखरावर पोहोचलो. आता माझ्या मागे जे बघताय ते आहे नारकंडाचं हतुमाता टेम्पल. रावणाची पत्नी मंदोदरी या समर्पित हे मंदिर आहे. चला तर मग या मंदिराची एक छोटीशी सफर घडू. समुद्र सपाटीपासून 11,155 फुटावर असलेले हे नारकंडामधील सर्वात उंच शिखर प्रसिद्ध आहे ते तेथील हतुमाता मंदिरासाठी. मंदिराची इमारत himachal शैलीत बांधलेली आहे, ज्यात लाकूड आणि दगडांचा वापर केलेला आहे. मंदिराच्या लाकडी कोरीव कामामध्ये हिंदू धर्मग्रंथांमधील कथा तर काही ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रभाव दर्शवणारे कोरीवकाम दिसून येते. हतुमाता मंदिराचा इतिहास आणि आख्यायिका हिंदू पौराणिक कथांशी, विशेषतः रामायण आणि महाभारताशी जोडलेले आहेत. स्थानिक मान्यतेनुसार हे मंदिर रावणाची पत्नी मंदोदरीला समर्पित आहे. मंदोदरीने तिच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीलंकेतून हिमालयामधील या उंच शिखरावर प्रवास केला आणि हतुमातेची भक्ती केली असे मानले जाते. ती पंचकन्यांपैकी एक म्हणून येथे पूजनीय आहे. तर महाभारतानुसार पांडवांनी त्यांच्या 13 वर्षाच्या वनवासातील काही काळ आणि 1 वर्षाचा अज्ञातवास या पर्वतीय प्रदेशात घालवला. तेव्हा असे मानले जाते की पांडवांनी येथे देवी दुर्गेला समर्पित एक मंदिर बांधले.
मंदिराच्या परिसरात भीमचुल्हा नावाच्या चुलीसारखे दोन दगड आहेत, जिथे भीम आपले अन्न शिजवत असे. काही स्थानिक कथांनुसार पांडव स्वर्गाकडे जाताना हिमालयातील पर्वतावरून पडल्यावर पांडवांची पत्नी द्रौपदी हिने याच ठिकाणी शेवटचा श्वास घेतला होता आणि तिच्या निधनानंतर हे मंदिर स्थापन करण्यात आले. मंदिरातील एका दगडात द्रौपदीची प्रतिमाही पाहता येते. मंदिर पाहून आजूबाजूचा परिसर आणि त्यावरून दिसणारे हिमालयाचे सौंदर्य निहाळताना वेळ कसा गेला ते कळलेच नाही आणि आम्ही आमच्या पुढील प्रवासाला निघालो. आमचे पुढील डेस्टिनेशन होते ते नारकंडाचे दुसरे अट्रॅक्शन असलेले तानी जुबेर लेक अर्थात तलाव. नारकंडापासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर असलेला हा तलाव तेथील नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि शांत वातावरणासाठी जास्त प्रसिद्ध आहे. येथील परिसर हा हिरव्यागार देवदार आणि ओक वृक्षांच्या जंगलाने वेढलेला असल्यामुळे या तलावाच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. लोक इथे शांतता अनुभवण्यासाठी, निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी आणि सुंदर छायाचित्रे काढण्यासाठी येतात. हा तलाव स्थानिक लोकांसाठी पवित्र मानला जातो. या तलावाजवळ नागदेवतेचे मंदिर आहे. स्थानिक आणि आसपासच्या गावातील रहिवासी या नागदेवतेची पूजा करतात, त्यामुळे या तलावाला धार्मिक महत्त्व आहे. तानीजुबेर तलावाचा इतिहास हा स्थानिक लोकांच्या श्रद्धा, नागदेवतेचे मंदिर आणि दरवर्षी भरणारी जत्रा यांच्याशी जोडलेला आहे. स्थानिक लोकांची अशी श्रद्धा आहे की नागदेवताच या परिसराचे रक्षण करतात, त्यामुळे हे मंदिर या तलावाच्या आध्यात्मिक ओळखीचा केंद्रबिंदू आहे. नारकंडाला निरोप दिला आणि आम्ही निघालो ते सरहानच्या प्रसिद्ध भीमकाली मंदिराला भेट देण्यासाठी. हा प्रवास म्हणजे एक अनुभव होता. या मार्गावर आमच्यासमोर एक खोल दरी होती. अत्यंत छोट्या रस्त्यामधून आमचा ड्रायव्हर शितापीने मार्ग काढत समोरून येणाऱ्या गाड्यांना मार्ग देत होता. साधारण एक तास आम्ही हा प्रवास केला आणि 11,000 फुटावरून एक मोठी दरी उतरून 3,000 फुटापर्यंत खाली आलो. जवळजवळ 8,000 फुटाची ही उतरण निश्चित सोपी नव्हती. या प्रवासात वाटेत लागणारे रामपूर बुशहर म्हणजे बुशहर राज्याची राजधानी. जवळजवळ 85 किलोमीटरचा प्रवास करून वाटेतील निसर्गाचा आनंद लुटत आम्ही सरहनला पोचलो.
सरहन हे समुद्रसपाटीपासून 7590 फूट वसलेले, एकेकाळी बुशहर संस्थानाची उन्हाळी राजधानी असलेले, आज शांत आणि निसर्गरम्य हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते. सरहन हे प्राचीन भारत तिबेट व्यापारी मार्गावर एक अतिमहत्त्वाचे विश्रामस्थान होते. येथे असलेला जुना आणि नवीन राजवाडा हे आजही बुशहर राजघराण्याच्या वैभवाची साक्ष देतात. सरहानचा इतिहास हा बुशहर संस्थानाच्या राजधानीशी आणि प्रसिद्ध भीमकाली मंदिराशी जवळून जोडलेला आहे. या संस्थानावर अनेक शतके सेन राजवंशाचे राज्य होते. सरहनचे मुख्य आकर्षण म्हणजे बुशहर राजघराण्याची कुलदेवी म्हणून प्रसिद्ध असलेले श्री भीमाकाली मंदिर. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक असल्याचे मानले जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णूने देवी सतीच्या शरीराचे तुकडे केले तेव्हा तिचा डावा कान या ठिकाणी पडला होता. मंदिराची वास्तुकला अत्यंत अद्वितीय आहे, ज्यात हिमाचली आणि तिबेटी शैलीचे मिश्रण दिसून येते. मंदिरावर लाकडाचे सुंदर आणि बारीक कोरीवकाम केलेले आहे. हे मंदिर अनेक वेळा भूकंपामुळे कोसळले, परंतु प्रत्येक वेळी ते पुन्हा बांधण्यात आले. सध्याची इमारत हे जवळजवळ 300 वर्षापूर्वीची आहे. हिंदू पुराणानुसार सरांचे प्राचीन नाव शोणितपूर होते. या ठिकाणाचा संबंध बाणासूर नावाच्या राक्षसाच्या राज्याशी जोडला जातो, जो भगवान शिव यांचा महान भक्त होता. श्रीकृष्ण आणि बाणासूर यांच्यात तेथे युद्ध झाले असे मानले जाते. त्यामुळे सराहन हे केवळ सुंदर हिल स्टेशन नसून तेथील समृद्ध इतिहास, शाही वारसा आणि महत्त्वपूर्ण धार्मिक स्थळ म्हणूनही ओळखले जाते. सरहानला निरोप दिला आणि आम्ही देवभूमी किन्नौरच्या दिशेने निघालो. सरहान ते सांगला हे जवळजवळ 85 किलोमीटरचे अंतर होते. वाटेवर किन्नौरमध्ये आपले स्वागत असलेल्या प्रवेशद्वारातून आमचा किन्नौर व्हॅलीमध्ये प्रवेश झाला. उंच डोंगर आणि खाली खोल दरी यामधून कातळात खोदून काढलेल्या रस्त्यातून आमचा प्रवास सुरू होता. पुढे आम्ही एका अशा वाटेवर आलो ज्याला किन्नौरचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. डोंगरात असलेला एक छोटासा बोगदा पार केला म्हणजे आपण किन्नौरमध्ये प्रवेश केला असे समजले जाते.
पुढे आलो की आपण एका मंदिरापाशी येतो. येणारा प्रत्येक प्रवासी इथे थांबून आशीर्वाद घेऊन मगच पुढे जातो. हे आहे निगुलसरी येथे असलेले मा तरांडाचे मंदिर. लोकांचा असा विश्वास आहे की या धोकादायक रस्त्यांवर तरांडा देवी तुमचे रक्षण करते. जो कोणी या मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतो त्याच्यासमोर काही अप्रिय घडत नाही. देवीचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही पुढील प्रवासाला मार्गस्थ झालो. या रस्त्यावर अनेकदा लँडस्लायडिंग होत असल्यामुळे अत्यंत धोकादायक असलेला हा प्रवास उंच डोंगर आणि खोल दरी यामधून जेवढा आश्चर्यचकित करणारा होता तेवढाच भीतीदायकही होता, पण निसर्ग सौंदर्यासाठी तेवढाच मनाला भावणारा होता. या संपूर्ण प्रवासात सतलुज नदी आपल्यासोबत वाहत असते आणि तिच्या काठाकाठाने आपला प्रवास सुरू असतो. पुढे करचम गाव लागते आणि येथून आपल्या प्रवासाला एक वळण मिळते. आपला sangla valleyचा प्रवास इथून सुरू होतो. इथे करचम धरणावर बांधलेल्या पुलावरून आपला सांगलाच्या दिशेने प्रवास सुरू होतो. सतलुज आणि बास्पा नदीच्या संगमावर बांधलेल्या करचम धरणावर बांधलेल्या पुलावरून आपला सांगलाच्या दिशेने प्रवास सुरू होतो. यापुढे आपला प्रवास हा बास्पा नदीच्या सोबत होणार होता. उबडधोबड रस्त्याने आपला सांगला गेटमधून प्रवास सुरू होतो आणि 18 किलोमीटरचे हे अंतर पार करून आपण सांगला येथे पोहोचतो. आपला हा प्रवास दिवसेंदिवस खूप रोमांचित करणारा असेल. माझ्यासोबत आपणालाही या प्रवासाला यायचे असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका.
मित्रांनो, दिवसभराचा आमचा हा प्रवास आज सांगला येथे संपला होता. पुढील भागात आपण sangla valley आणि त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशाची भटकंती करणार आहोत. पुन्हा लवकरच भेटू सांगला आणि त्याच्या आसपासच्या परिसराच्या भटकंतीला. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.